सासू बाई तुमचे सोनियाचे गोळ, सोनियाचे गोळे ग तुमचे सोनियाचे गोळ. तुमच्या हाताखाली आम्ही परायाचे बाळ, परायाचे बाळ ग आम्ही परायाचे बाळ. सासू आत्या बाई तुमचे सोनियाचे गोट, सोनियाचे गोट तुमचे सोनियाचे गोट. असे जलमी जाऊ द्या माझ्या कुकायाचा बोट, कुकायाचा बोट न माझ्या कुकायाचा बोट. सासू आत्या बाई तुम्ही पलानीची जाई, तुमच्या सावलीला ग चुडा माझा पान खाई. तुमच्या सावलीला न चुडा माझा पान खाई. सासू आत्या बाई तुमच्या सोनियाचे गोळ, सोनियाचे गोळ ग तुमचे सोनियाचे गोळ. तुमच्या हाताखाली आम्ही परायाचे बाळ, परायाचे बाळ ना आम्ही परायाचे बाळ. माझ्या ग शेतामंदी जोड मांडुळाचा वाडा, असा सुखी ठेवा देवाना चारी बैला माझा जोडा. सुखी ठेवा देवाना चारी बैला माझा जोडा. माझ्या ग शेतामंदी जोड मांडुळाचं घर, असं सुखी ठेवा देवाना चारी बैला माझा धीर. बैल ना माझा धीर चारी बैला माझा धीर. बाई नांगराच्या तासी निघाला गबाच्या नाग, सांगत्या बाळा तुला ना हात जोडून दैव माग. अग मजला पावना माझ्या जीवाचा गोंधळ, अंगणी वाळते नान रशीचे तांदूळ. बाई मला ग पावना माझ्या जीवाची तळमळ, जीवाची तळमळ न माझ्या जीवाची तळमळ.
अग बाळाचा माझ्या जेवतानी घाम गळ, यांनी घाम गळ जेवतानी घाम गळ. बाई मला ग पावन माझ्या जीवाची लग बघ, जीवाची लग बघन माझ्या जीवाची लग बघ. सुन मपले मालनी यान रस करू लाग, रस करू लाग गान रस करू लाग. जात गवाडी ते जसं हरण पळत, हरण पळत न जसं हरण पळत. गंगा ग तुझं दूध माझ्या मनगटी खेळत, मनगटी खेळत न माझ्या मनगटी खेळत. शेजीच ऊसन ग घेते दारात बसून, माझ्या भैयाचं ऊसन न माझ्या जलमापासून. उगवला नारायण जसा आगीचा भडका, आगीचा भडका न चंद्र माताचा लाडका. उगवला नारायण रूप बाळाचा घेऊन, मावळाया गेला ना शेर जगाला देऊन. नारायण बापा तू तर हळूहळू तप, हळूहळू तप तू तर हळूहळू तप. जोडीच्या घरा माझे माझं लावणीचं रोप, लावणीचं रोप ग माझं लावणीचं रोप. माझा लावणीचा आंबा पाणी घाली ते पेला पेला. जोडीचे गबाळ माझे सावलीची आशा मला. अग पिकल पिकल पिकल्याच नवला काही, बाळाचे ग माझ्या नंदी राबाल्यात बाई.
दोन मोटाराचं पाणी पाणी चाललं गडुळ, चाललं गडुळन पाणी चाललं गडुळ. अग बाळाईचं माझ्या ऊस शेजारी कडाळ, शेजारी कडाळ ऊस शेजारी कडाळ. दोन मोटाराचं पाणी पाणी चाललं नितळ, बाळाचा ग माझ्या ऊस शेजारी रतळ.